लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये भाजपनं मोठी संघटनात्मक बांधणी केली आहे. त्यामुळे नाशिक मतदारसंघ भाजपला मिळावा ही मागणी आहेच, असे राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नुकतंच नाशिकमध्ये सांगितलंय. विखे पाटील यांच्या विधानामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाची डोकेदुखी मात्र वाढली आहे. विशेषतः विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी निवडणुकीची जोरदार तयारी देखील सुरू केली आहे. सध्या ते प्रचारात देखील व्यस्त आहेत आणि असं असतानाच दोन दिवसापूर्वी दिंडोरी येथे झालेल्या लोकसभा विधानसभा निवडणूक व्यवस्थापन समिती आणि भाजपच्या कोर कमिटी यांच्या बैठकीत नाशिक मतदारसंघ भाजपला मिळावा या मागणीला विखे पाटील यांनी दुजोरा दिलाय. त्यामुळे शिंदे गटात अस्वस्थता निर्माण होणार हे साहजिकच आहे. दिंडोरी येथे झालेल्या बैठकीत काही पदाधिकारी आणि नेत्यांनी नाशिक हा मतदारसंघ देखील भाजपकडे असावा अशी मागणी केली. असं झाल्यास जिल्ह्यातील नाशिक, दिंडोरी आणि धुळे हे तीनही मतदारसंघ भाजपकडे राहतील. महायुतीचे घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी congress अजित पवार गट आणि शिवसेनेच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट या घटक पक्षांच्या वाट्याला आता काय येणार याची चिंता सहकारी पक्षातील दावेदार विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना सतावतीये. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून नाशिक मतदारसंघ महायुतीच्या घटक पक्षांमध्ये चर्चा आणि विवादाचा विषय ठरला. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षानं गेली वर्षभर विविध स्तरावर निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. अनेक इच्छुक उमेदवार पक्षाच्या संपर्कात आहे. मात्र shivsena एकनाथ शिंदे गट महायुतीत समाविष्ट झाल्यावर विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना येथून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा आहे. आता भाजपनं या मतदारसंघावर दावा सांगितल्यास घटक पक्षासाठी कोणता पर्याय देणार हा नवा राजकीय वाटाघाटीचा विषय ठरेल आणि या सर्व स्थितीत शिवसेनेच्या शिंदे गटाची डोकेदुखी वाढणार हे मात्र नक्की. तुषार ढेपले, nashik news, Nashik.